तर आपल्या सगळ्या साफ करून झाल्यात घ्यायचे. हा बंद करा आता गॅस आणि झाकण टाका. So hello guys, welcome back to our new vlog. So कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही मजेत असाल. आज आहे बुधवार आणि आत्ता वाजले संध्याकाळचे 7 आणि मी आत्ता ब्लॉग चालू करतोय. तर आज ब्लॉग बनवायचा कारण म्हणजे आज चिंबोऱ्या आणल्यात घरी बनवायला मस्तपैकी. मी गेलो सोमवारच्या मार्केटला. तर आता आई पाठीमागे त्यात नागे मोडतं, तर ती दाखवतो तुम्हाला कशी मोडते आणि सगळी रेसिपी दाखवतो. तर आता आलोय मागं. आई नांगा मोडतं भरलेले आहेत का नाही काय माहीत, बघू आपण काय काय ना नाही प्रसिद्ध.
नाही बोलते.
आणि सोनलला बसलं खोबरा किसाला. अय आणि कांदा. वाजले किती? 7 वाजता तुम्ही चिंबोर आणता मार्केटमधनं? हा काय काय खायचं तर मग काय.
खायचंय मग काय?
आईचे केस बघ किती पांढरी दिसायला लागली. मेहंदी लावा आई उद्या.
चल एक ताट आण ना तू.
प्रसिद्ध इकडे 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 लवकर. हे चाव हे प्रसिद्ध. हा चाव हे कुठे चाव? हे चाव. आईला बोल नो.
I know.
आई बघ आई पकडते.
बारकी ताटली आहे ना जर्मन तुझी.
तिला बोल नो.
I know.
I आई ठेव आई.
I know. I.
आई नांग कडक आहेत, सोडत पण नाही. हे बघा या चिंबोऱ्या सगळ्या माद्या आणल्यात. हा तर आता पत्रिका द्यायला कोणतरी आल्यात.
घेतलं ना.
आई मावरत ओढताना अशीच चालली बाय. हात बी धुव ना तर पत्रिकांना वास मारायचा त्या. हा आता सोनल
अरे द्यायला ती भरलेली बोलली ना.
ती दुसरी होती, ती एक पिलेली तिने ती वरती.
ती छोटी आहे का ही?
हा हे सोनल नीट आटलाव.
काकू. I का I do.
हा सायटो काय?
काकू दादो. I sai boy.
हा Sonal नको हात लावू उगाच कशाला.
I boy.
ऐ
ते बघू दे.
तू चुप. काय पण बोलतो.
काय बोलला प्रसिद्ध?
ई चावतं.
गप्प बस.
काय आहेत त्या? चाव नाही त्याला काय बोलतात? चिंबोऱ्या. काय बोलतात? हा बोल चिंबोऱ्या. चिंबोऱ्या बोल.
तर आपल्या सगळ्या साफ करून झाल्यात.
आईने आई तुमची आई अशी कर.
आमच्या आई अशी करते, कापून विपून नाही करत बाबा. बघा कशा भरल्यात सोनल.
बाई भारी.
तर आता धुवून घ्यायच्यात आपल्याला ना प्रसिद्ध. जा तू बस तिथं धुवाला बस.
Do नाही.
अरे बस रे धुवाला.
I do नाही.
तर आपल्या मस्तपैकी धुवून झालेल्या आहेत ना ग. ते वाटे कवटे एक साईडला ठेवल्यात, नांगा आणि तर आता खोबरा घ्यायचा भाजून आई, आणि कांदा घेतलाय, कांदा घेतलाय, मिरच्या.
हे आगं बोला.
तर आता आपण वाटणाला घेतलाय काय काय,
लसूण, खोबरं, कांदा, कोथमीर, आलं, लसूण.
हा मिरची आहे, कांदा, कोथमीर, आलं आणि आता काय वाटायचा. आणि हमारी सोनल घासरी आहे भांडी.
नाही.
मग अच्छा कपडा, अच्छा ओके ओके, एकदम स्वच्छ करून ठेवा, क्लीन एकदम.
भाकरी बघा, भाकरी.
हा घ्या.
हो.
हा अशी पेस्ट करून घ्यायची, थोडी घट्ट व्हायचं असेल तर तिच्यात पाणी टाकायचा थोडा ना. बघ वास कसा येतोय. आता काय करायचं आई? आई आता काय करायचं, हे नांगे वाटून घ्यायचे का?
नांगे वाटायचे.
ओके, आता हे नांगे वाटून घ्यायचे. तो आता तो वाटून घेतला होता, तो पाणी असं काढून घ्यायचा आणि काढून घ्यायचा का पूर्ण. तर आपण आता यात तेल टाकून घेतला नाही.
हम्म.
तर आता तेलात टाकलाय लसूण, एवढाच टाकताय एवढाच. सो आता हळद टाकायची एवढी नाही, मसाला हा आपला घरगुती मसाला हो ना ग. ओके, थोडा लाल,
जास्त तिखट नको करू.
जास्त नाही टाकायचा, तिखट होईल बघा. पेंदे बिंदे आहेत ते सगळे टाकून घ्यायचे, नांगे टाकायचे, मस्तपैकी मिक्स करून घ्या आता. आणि हा तो मगाशी आपण हे केला तो पाणी नांग्यांचा, तो पण टाकायचा त्यात, त्याच्याने मस्तपैकी टेस्ट येते ना ग.
नांग्यांचं पाणी. हम्म.
हा कोणी शिकवला तुला असा? हा सासूने शिकवला का?
सासूनी, सासूबाईने शिकवलं.
तू तिकडून काहीच शिकली नव्हती? हा तेव्हा नुसते खेळायचे का पहिले मैत्रिणींचे?
हो.
आता काय करायचं आपल्याला?
मग पाणी टाकायचं.
आता पाणी टाकायचा आणि झाकण ठेवायचं, शिजून घ्यायचं ना. आणि आपण ठेवल्यात वाट्या.
त्यात आपल्याला आहे ना मस्त बेसन, थोडा वाटण बिटण, मिरची विरची सगळं, कोथमीर बिथमीर सगळं मिक्स करून वाटण त्यात भरायचं.
झाकण ठेवते जरा.
झाकण ठेव, पाणी टाकायचं वरती. बनवायचा कवट्यांचा मसाला, मीठ, बेसन आणि आता काय टाकायचा?
डबा नको दाखवू.
हळद, तो मसाला, तो काय आहे?
मसाला.
गरम मसाला ना, आणि आपला घरगुती मसाला, थोडासा वाटण टाकायचा ना टेस्टसाठी.
हां.
आता अशी एक एक वाटी घ्यायची, भरायचा ना काही.
अशा सगळ्या वाट्या घ्यायच्या. काही बांधून पण खातात ना.
झाकण लावून मस्त त्यात वरती जो पाणी होता तोच टाकलाय
फास्ट कर.
ना. पेंदा दाखव ग,
हो दे.
हो दे का.
पाणी टाकू. टाकते आता. वाटण टाकते.
आता आईने आमच्या अशा मस्तपैकी भरून घेतल्यात ना ग.
आम्ही असे करतो, तुम्ही कसं करता आता?
आईला पण ही पद्धत सासूने शिकवली तिच्या ना ग. आता तुला तुझी सासू शिकवते. मीठ टाकून घेतला आईने आमच्या. आणि आता काय करायचं, वाटण टाकायचा. तुम्हाला कशी तो वाटण करता आपण तो
कलर वगैरे.
पातळ होते ना,
दोन नाही भाकरी आहेत.
भात नाही का, भातावर पण आहे ना, एवढा पातळ बस ना ग, आटल परत तो
एवढं बाद झाला. सोनल रसभर थोडा.
अजून पातळ बस.
उकळ आला ना काही वाट्या टाकायच्या.
उकळ आल्यावर या वाट्या टाकायचा.
हो दे, तुला बोलवतो.
चालेल. प्रसिद्ध काय करते का? तो आता कालवण ठेवला आपण, उकळी आली की त्या वाट्या आहेत ज्या या त्या टाकायच्या ना, आणि मग त्यानंतर परत शिजवायचं ना,
हो, शिजत ठेवा.
मग शिजत ठेवायचा हा, आणि मग खायची. सो आता उकळ आलेला आहे आणि आपल्याला त्यात टाकायच्या त्या वाट्या एक एक अशा टाकायच्या. सोनल बोलते रस्सा जास्त बनवा, तो शुक्रवारच्याला पण होईल. हा आदोरी आणि पीठ असं पातळ नाही करायचा, नाही तर त्या सगळ्या निघतो नाही का. तर घटघट ठेवायचा, जाड जाड. ते कशा त्या गाबोलीबरोबर तो खायला मस्त वाटतो. आणि हे बघा, ते वाटण राहिला असेल तर नंतर त्याला ठेवा. <laughs> आणि असा पहिले घासून घ्या असा, हा का, साबणाने. आणि मग नंतर पाणी फास असेल ना तर पटकन धुवून होतात.
थोडं पाणी.
अशी घासा.
हा, अशी घासा, पके घासा. सस्तावाला साबण नका वापरू, काला साबण नका वापरू ना मी कपड्यांचा.
कपड्यांचा साबण वापरा.
फायनली आपली चिंबोऱ्या झाल्यात मस्त, तरी बिरी आली बघ बाजूला ना सोनल
हा.
ना, छानपैकी. आणि आता सोनलचं चाललंय कार्यक्रम दुसरा, मच्छी तलाचा बाबूला आमचा.
बाबूला आमच्या फिश पाहिजे.
आता मस्तपैकी झालाय. आणि आईने टाकलं कोथमीर, कोथिंबीर.
बंद करू? बंद करू?
हा, बंद करता गॅस. आणि झाकण ठेवू मस्तपैकी. और इधर रखा है काले काले तवे पे, ब्लैक एंड व्हाइट पे लहसुन डाला है. और अभी ये फिश तलने का है ना रे. वो फिश कुठल्या प्रकार का है?
करली.
करली.
करली करली.
ओके, वो फिश का नाम है करली ना.
आणि हा कुठला आहे? हा ताळमासा.
वो दूसरा है, उसको डुप्लीकेट सुरमई बोलते हैं, ताडमासा ये हो. हे बाबूला लागते आणि आपली एक तुकडी मी खाणार आहे फक्त ना
कुठली? आम्ही
ना. छानपैकी चारच पीस आहेत ना.
नाही होते, मी ठेवले, कोण खाणार नाही चिंबोऱ्या ना.
बरोबर. तर काय जेवायला घेतलाय. सोनलच्या मम्मीचा कॉल आलाय. मम्मी, तू कधी बसणार जेवायला? आई नंतर जेवायला.
आम्ही चिंबोऱ्या, पप्पा भेटलेले आज.
तर आता जेवून घेतो आणि भेटतो तुम्हाला नंतर.
पप्पा भेटलेले मला.
सोनल, जेव पहिले. फायनली जेवण झालेलं आपलं. आता चेंज करतो आणि झोपायची तयारी करतो. आता झोपायची तयारी करतो. सो हा ब्लॉग इथेच एंड करतो. कसा वाटला ते नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तेही नक्की सांगा. सो गाईज, आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.